बॉम्बे हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीशपदी नव्याने न्यायाधीशांची नियुक्ती झालेली आहे. आपल्या परीक्षेच्या दृष्टीने हा अतिशय महत्वाचा घटक असणार आहे, त्याच्याबद्दल माहिती पाहूया. तर जे बॉम्बे उच्च न्यायालय आहे, या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे बॉम्बे उच्च न्यायालयाचे 49वे मुख्य न्यायाधीश असणार आहेत आणि यांचा शपथविधी सोहळा पार पडला 5 सप्टेंबर 2025 ला. महाराष्ट्राचे राज्यपाल PC Radhakrishnan यांनी त्यांना शपथ दिलेली आहे. याच्या अगोदर बॉम्बे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते आलोक आराधे आणि आलोक आराधे यांची जागा आता चंद्रशेखर हे घेणार आहेत. चंद्रशेखर जे आहेत यांनी याच्या अगोदर झारखंड, राजस्थान आणि मुंबई या 3 उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे. ते आता मुख्य न्यायाधीश होतात, त्याच्या अगोदर ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, बॉम्बे उच्च न्यायालयाबद्दल सांगायचं झालं तर स्थापना झालेली 14 ऑगस्ट 1862 ला. देशामधलं हे दुसरं उच्च न्यायालय आहे. न्यायाधीशांची संख्या कमाल 94 एवढी आहे सध्या. आणि बॉम्बे उच्च न्यायालयाचे जुने 3 खंडपीठ आहेत आणि चौथा कोल्हापूर या ठिकाणी एक सर्किट बेंच सुद्धा स्थापन केलेला आहे. पहिले मुख्य न्यायाधीश होते बॉम्बे उच्च न्यायालयाचे सर मॅथ्यू रिचर्ड सॉस आणि पहिले भारतीय मुख्य न्यायाधीश होते MC Chagla. याच्यानंतर उच्च न्यायालयाबद्दल जर सांगायचं झालं तर राज्यघटनेमध्ये कलम 214 ते 231 मध्ये उच्च न्यायालयाची तरतूद आहे. त्यातलं 214 कलम हे उच्च न्यायालयाच्या स्थापनेसंबंधी आहे. भारतामध्ये सध्या उच्च न्यायालय एकूण 25 आहेत. 25 उच्च न्यायालय हे आंध्र प्रदेश उच्च न्यायालय जे की अमरावती या ठिकाणी आहे हे आहे. पहिलं जे उच्च न्यायालय भारतातलं हे कलकत्ता उच्च न्यायालय होतं, 1 जुलै 1862 ला स्थापना झालेली होती. आणि दिल्ली उच्च न्यायालय असं उच्च न्यायालय ते केंद्रशासित प्रदेशासाठी फक्त स्वतंत्र उच्च न्यायालय असणारं देशातलं एकमेव आहे. जर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश आणि न्यायाधीशाचं वेतन जर सांगायचं झालं तर मुख्य न्यायाधीशाला 2.5 लाख रुपये वेतन मिळतं आणि इतर न्यायाधीशाला 2,25,000 एवढं वेतन मिळतं. आणि आणखी एक उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाबद्दल लक्षात ठेवा, उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात यांची नेमणूक राष्ट्रपती मार्फत होते, लक्षात ठेवा, पण त्यांना शपथ ही राज्यपालामार्फत दिली जाते.